श्री स्वामी समर्थ. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पार्थ, जेव्हा रस्ता निर्माणच असेल, तेव्हा कोणीही सोबत नसेल, तेव्हा समजून घे की ही तीच वेळ आहे जेव्हा दैवत्व सर्वात मोठा योद्धा बनवत आहे. कारण वाईट वेळेची हीच ओळख आहे, ती तुला तुझ्या नशिबांपर्यंत घेऊन जाते. जो सगळ्यांसोबत चालतो तो इतिहास घडवतो. घाबरू नकोस, थकू नकोस, थांबू नकोस. तुझं नशीब तुझ्या धाडसाची वाट पाहत आहे. होय बाळा, जेव्हा जग तुझी साथ सोडून देईल तेव्हाच देव तुझ्या सर्वात जवळ असेल. एकटं जाणं नक्कीच कठीण आहे, पण हीच तुझी परीक्षा आहे. वाईट वेळ फक्त घाबरवायला नाही, तर ते जागं करायला येत असते. जो या वेळेत एकटा चालतो तोच आपल्या नशिबाला नव्या रूपात घडवतो. म्हणून उठ आणि पुढे चल, कारण नशीब त्याचं असतं जे एकटे चालण्यात ते सहभागी असतात. होय बाळा, जेव्हा सगळे साथ सोडून देतात तेव्हा एकटेपणा नाही, ती तुझी शक्ती बनते. वेळ कशीही असो, तुझं कर्मच तुझं नशीब घडवतं. आणि कर्म जेव्हा महान होतं जेव्हा ते कोणीही आधाराशिवाय एकट्याने चालतो. एकटाच आला, कारण वाईट काळात आत्म्याचं तेज चमकतं आणि नशीब कलाटणी घेत असतं. जो एकटाच आला आहे मग त्याला घाबरण्याचे काय कारण? तो कधीच आपल्या जीवनाचा रथ चालवू शकत नाही जो घाबरतो. होय बाळा, वेळ तुला तोडायला नाही तर घडवायला येते आहे. हाच तो क्षण आहे जेव्हा नशीब तुझी बरकत आता बदलवत आहे. तू निर्भय आहेस, एकटाच आला आहेस, कारण जेव्हा तू एकटा असतोस तेव्हा मी तुझ्या सोबत असतो. माझ्या प्रिय बाळा, ज्या दिवशी तू एकटा आलेला शिकलास त्याच दिवशी तू आपलं नशीब बदलायला सुरुवात केली आहेस. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्यावर जर तुझा विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ तू लिही आणि व्हिडिओला लाईक करून हा माझा आशीर्वाद रूपी संदेश तू शेवटपर्यंत ऐक बाळा. होय बाळा, वाईट वेळेचे मार्ग नक्कीच कठीण आहेत, पण याच मार्गावर चालून तू महान बनणार आहेस. तू स्वतःला ओळखतोस, डगमगू नकोस, फक्त चालत राहा आणि वाईट वेळ निघून जाणार आहे. तुझं नशीब चमकणार आहे. जो माणूस दुसऱ्यांची प्रगती पाहून जळतो तो स्वतःचा प्रकाश कमी करून घेतो. यशाच्या मार्गातील सर्वात मोठं सत्य हे आहे की दुसऱ्याचं यश हे तुमचं अपयश नाही. जेव्हा आपण मत्सर करतो तेव्हा आपण आपली ऊर्जा वाया घालवतो, जे आपल्याला स्वतः पुढे जाण्यासाठी वापरायला हवी असते.
होय बाळा, आपल्या कर्तव्यावर लक्ष केंद्रित करा, दुसऱ्यांच्या मार्गावर नाही. जीवनात जे लोक पुढे जात आहेत ते त्यांच्या मेहनतीमुळे, चिकाटीमुळे आणि धैर्यामुळे पुढे जात आहेत. जर आपण त्यांचे यश पाहून जळत असू तर आपण फक्त आपल्या हातात नकारात्मकता भरत आहोत. पण जर आपण त्यांच्या यशापासून प्रेरणा घेतली तर आपणही स्वतः नवीन उंची गाठू शकतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. माझ्या बाळा, जर तू विश्वास ठेवत असशील तर ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब कर आणि हा संदेश तू दोन जणांना शेअर कर, कारण तुझ्या एका शेअरने कोणाचं तरी हारलेलं मन हे जागृत होत असतं आणि तू महाराजांचे आशीर्वाद प्राप्त करत असतो. होय बाळा, कधीही दुसऱ्यांच्या यशाने तू विचलित होऊ नकोस, उलट आपल्या प्रवासावर लक्ष केंद्रित कर. बाळा, तुझा अधिकार केवळ कर्मावर नाही. जेव्हा आपण आपल्या कर्मावर लक्ष केंद्रित करतो तेव्हा यश आपोआप आपल्या दारात येतं. म्हणून जर कोणी पुढे जात असेल, प्रगती करत असेल तर त्याचे यश पाहून प्रेरणा घ्या, मत्सर करू नका. आपली ऊर्जा योग्य दिशेने लावा, स्वतःला अधिक चांगलं बनवा आणि आपल्या ध्येयाकडे वाटचाल करत राहा. हेच खरे यश आहे. जेव्हा आपण दुसऱ्यांची प्रगती पाहून मत्सर करतो तेव्हा आपणच आपल्या मार्गात काटे पेरत असतो. पण जर आपण त्यांच्यापास त्यांच्यापासून प्रेरणा घेतली तर आपण आपल्या ध्येयाच्या आणखी जवळ पोहोचू शकतो. जीवनात कोणाचीही प्रगती तुम्हाला तोपर्यंत रोखू शकत नाही जोपर्यंत तुम्ही स्वतःच्या विचारांना अडथळा बनू देत नाही. होय बाळा, कितीही मन अस्वस्थ असलं तरी तू स्वतःवरती विश्वास ठेव. मनुष्याने स्वतःच्या मनाला वर उचललं पाहिजे, त्याला खाली पाडता कामा नये. तर कोणी तुमच्यापेक्षा पुढे जात असेल तर याचा अर्थ असा नाही की तुम्ही मागे राहिला आहात. प्रत्येकाची वेळ वेगळी असते, प्रत्येकाच्या प्रवासाचा मार्ग वेगळा असतो. जे लोक खऱ्या मेहनतीने पुढे जातात ते कोणालाही खाली पाडत नाहीत, तर आपल्या प्रयत्नांनी ते पुढे जात असतात. जर आपणही आपल्या कर्मावर लक्ष दिलं आणि इतरांकडून जर शिकत राहिलो तर यश आपलंही स्वागतच करणार आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सहमत असाल तर कमेंट बॉक्समध्ये लव्ह you God असे टाईप करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. माझ्या प्रिय बाळा, गेला कालचा दिवस तो दुःखाचा, त्यावरती तू रडत बसू नकोस. आज उत्तम बनवण्याचा प्रयत्न कर. कोणाचे यश पाहून निराश होऊ नकोस. मला ओळख आणि पुढे जा. यश केवळ मेहनत आणि योग्य विचारांचा परिणाम असतो. म्हणून जर कोणी पुढे जात असेल तर त्याला पाहून जळण्याऐवजी आपले ध्येय केंद्रित कर. आणि जीवन हा एक प्रवास आहे आणि प्रत्येकाचा प्रवास वेगळा आहे बाळा.
ऊर्जा नकारात्मक भावनांमध्ये वाया घालवू नका, तर ती आपल्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी वापरा. हीच खरी समजदारी आहे. जेव्हा आपण कोणाच्या यशाकडे पाहून जळतो, मत्सर करतो, तेव्हा आपण आपली ऊर्जा निगेटिव्ह दिशेने वळवतो. मत्सर आपल्याला कमजोर, कमकुवत बनवतो, आपला आत्मविश्वास, कॉन्फिडन्स कमी करतो, आपलं मन अशांत करतो. याऐवजी आपण इतरांच्या यशापासून प्रेरणा घेतली पाहिजे आणि आपली क्षमता ओळखून पुढं गेलं पाहिजे. प्रत्येक व्यक्तीचा प्रवास वेगळा असतो बाळा. प्रत्येकाची मेहनत वेगळी असते, प्रत्येकाचा संघर्ष हा वेगळा असतो. जर कोणी आज यशस्वी होत असेल तर तो त्याच्या कठोर मेहनतीने आणि चिकाटीचे परिणाम असते. आपण त्यांच्याकडून शिकलं पाहिजे, मोटिवेट झालं पाहिजे की त्यांनी त्या आलेल्या अडचणींवर, अडथळ्यांवर कशी मात केली, त्यांनी आपली स्वप्न कशी साकार केली, त्यांनी आपली स्वप्न कशी सत्यात उतरवली. जेव्हा आपण हा विचार करतो तेव्हा आपण स्वतःला पुढे जाण्यासाठी प्रेरित करत असतो. होय माझ्या लेकरा, मत्सर करणं हे चांगलं नाही. मत्सर करणं म्हणजे दुसऱ्याच्या घरात आग लागलेली पाहून स्वतः जळण्यासारखं आहे. यातून आपल्याला काहीही मिळत नाही, काहीही प्राप्त होत नाही. उलट आपणच आपलं नुकसान करून घेत असतो. जे लोक आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित करतात ते नकारात्मक भावनांपासून दूर राहतात आणि जीवनात यश मिळवतात. होय, हे खरं आहे. ज्यात आपण इतरांच्या कामगिरीतून प्रेरणा घेतो, आपला मार्ग स्वतः दुसऱ्याचा आनंद पाहून दुःखी होणार नाही हे असं ठरवतो. आपल्या विचारांची कमजोरी दर्शव न करता आपण कोणाच्याही यशावर आनंदी झालो आणि त्याला आपलं ध्येय गाठण्यासाठी प्रेरणा बनवली तर आपण नक्कीच यशस्वी होत असतो. हे जीवनात मोठं उंची गाठण्याचं आहे. म्हणून मत्सर करण्याऐवजी स्वतःला अधिक चांगलं बनवण्यावर लक्ष केंद्रित करा. जे मिळालं आहे त्यासाठी कृतज्ञता व्यक्त करा आणि जे मिळवायचं आहे त्यासाठी मेहनत करा. जेव्हा आपण स्वतःला सकारात्मकतेने भरून घेतो तेव्हा यशही आपल्या पायाशी लोळून घेत असतं बाळा. होय, जीवनात अनेकदा असं होतं की आपण दुसऱ्यांचं यश पाहून मत्सर करू लागतो. कोणाचा पुढे जाणं, कोणाची प्रगती किंवा कोणाचा आनंद आयुष्य पाहून अनेकदा मनात ही भावना येते की आपण का नाही. पण मत्सर करणं म्हणजे स्वतःच्या सुख शांतीला नष्ट करणारं आहे बाळा. होय, जी आपल्याला दुःख आणि वेदना आणि यातनाच देत असते. त्यासाठी दुसऱ्याचं आनंदी आयुष्य पाहून तुम्ही दुःखी होऊ नका, मत्सर करू नका, स्वतःच्या सुखशांतीला नष्ट करू नका बाळा. जो व्यक्ती आपल्या कर्मात स्थिर राहतो आणि दुसऱ्यांच्या यशाने प्रभावित न होता आपला मार्ग निश्चित करतो त्यालाच खरी शांती आणि सुख मिळतं.
मग मत्सर करून उपयोग काय आहे? आपण आपली तुलना इतरांशी करतो. जेव्हा आपण कोणाला यशस्वी होताना पाहतो तेव्हा आपल्याला वाटतं की आपल्यालाही ते सर्व काही मिळायला हवं जे त्याला मिळालं आहे. पण आपण हे विसरतो की प्रत्येक व्यक्तीचं आयुष्य वेगळं आहे, त्याची परिस्थिती वेगळी, त्याने केलेले प्रयत्न सुद्धा वेगळे, त्याची मेहनत सुद्धा वेगळी असते. मग आपण काहीही मेहनत न करता आपल्याला कसं काय भेटेल बरं? दुसऱ्याच्या नशिबाला पाहून दुःखी होणं हे चुकीचं आहे. आपण आपल्याच नशिबाविरुद्ध लढत असतो. मग आपलं मन अशांत करतो आणि आपल्याला योग्य दिशेने जाण्यापासून आपलंच मन रोखत असतो. होय बाळा, ही चूक आता आपण करणं बंद करायची आहे. जी झुंज आपण खेळत असतो त्या त्यामध्ये आपल्याला साथ देणारा नक्कीच आपला भगवंत आपल्या पाठीशी उभा असतो. जर तुम्हाला विश्वास असेल तर स्वामी माऊली माझ्या पाठीशी असे टाईप करा आणि हे सुंदर मार्गदर्शन तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. स्वामी आई म्हणतात, बाळा, दुसऱ्यांच्या आयुष्याचं मत्सर करणं व्यर्थ आहे. जीवनाचं खरं कर्ममध्ये सुख दडलेलं आहे. जो व्यक्ती आपल्या वेळेचा योग्य वापर करतो तोच जीवनात पुढे जातो, कारण वेळ कोणासाठीही थांबत नाही. जर आपण आपला वेळ निरर्थक गोष्टींमध्ये घालवत राहिलो तर जीवनात काहीही साध्य होणार नाही. म्हणून वेळेला मूल्य समजून घ्या आणि तिला योग्य दिशेने लावणं खूप आवश्यक आहे. होय बाळा, जो व्यक्ती खऱ्या मनाने धर्माच्या मार्गावर चालतो त्याला लवकरच शांती प्राप्त होते. धर्माचा अर्थ केवळ पूजापाठ करणं नाही, तर योग्य आचरण सुद्धा आहे. आपल्या जीवनात चांगले विचार आणि आपल्याला वास्तविक शांती ते देत असतात, समाधान मिळत असतात. होय, हे खरं आहे. केवळ पैसा आणि प्रतिष्ठेशी जोडून आपल्याला काही प्राप्त होत नाही. ज्या व्यक्तीला शांती आणि समाधान मिळतं ते आहे त्या परिस्थितीत ते राहतात, तर तो सगळ्यात सुखी आणि समाधानी आहे. आपण जीवनातील प्रत्येक क्षण पूर्णपणे आपल्या मनावर नियंत्रण ठेवणं हे महत्त्वाचं. प्रत्येक परिस्थितीत सकारात्मक राहावं. जीवन हे एक प्रवास आहे बाळा, ज्यात आपल्याला अनेक प्रकारचे अनुभव मिळतात. प्रत्येक अनुभव आपल्याला काही ना काहीतरी शिकवत असतो. जर आपण या शिकवणींना योग्यरित्या समजून घेतलं आणि स्वीकारलं तर जीवन आनंदाने भरून जातं. फक्त आपला आपल्यावरती आणि आपल्या भगवंतावरती विश्वास हवा. जीवनात संतुलन राखणं सर्वात महत्त्वाचं आहे बाळा. जेव्हा आपण आपलं मन, कर्म, विचार, व्यवहार योग्य दिशेने ठेवतो तेव्हा खरं सुख मिळतं. बुद्धिमान असणं ही चांगली गोष्ट आहे, पण त्याहूनही चांगली गोष्ट ही आहे की हे फक्त आपल्यालाच माहीत आहे. कारण कधी कधी आपले कर्म माणसाला अस्वस्थ करून टाकतात. जगात असे लोक अनेक भेटतात ज्या ज्यांच्या असण्याने आपल्याला दिलासा मिळतो, पण ते दुसऱ्या कोणाच्या तरी आनंदात व्यस्त असतात. जीवनाचं सत्य आहे, आपण ज्याला मिळवण्यासाठी तळमळतो तो दुसऱ्या कोणाच्या तरी हास्याचं कारण बनलेलं असतं. आपली नाती वाचवण्याऐवजी तोडण्यासाठी कारण शोधतात काही मत्सर करणारी माणसं. खोटे आरोप लावण्यापासूनही ते मागे हटत नाहीत. जेव्हा स्वप्न आपली आहेत तर प्रयत्न सुद्धा आपलेच असायला हवेत. नशिबाला किंवा दुसऱ्यांना दोष देण्याने काहीही बदलत नाही. देव भलेही उशिरा देतो, पण जे देतो ते सर्वोत्तम देतो. ज्यामुळे ज्या गोष्टींसाठी आपण जास्त वेळ वाट पाहतो त्या अनेकदा आपल्या जीवनात कायमच सुख घेऊन येतात. जगाने धोका देऊन हुशारी शिकवली आणि आपण विश्वास ठेवून स्वतःलाच गुन्हेगार बनवून घेतो. कधी कधी आयुष्यात इतके मोठे धडे आपल्याला शिकवून जातात, जसे रस्त्याच्या कडेला असलेल्या चहावाल्याने चहासोबत अजून काही घेणार आहे का असे विचारणं. होय बाळा, आपल्या आयुष्यात आपल्याला सर्व काही मिळत असतं. जसं तो चहा तो त्याने विचारलं तर उत्तर देण्याआधीच मन भूतकाळाच्या गल्लीत हरवून जात असतं. काही नाती अशी असतात की ज्यांचा कोणताही आर्थिक फायदा नसतो, पण तरीही आपल्या आत्म्याला समृद्ध त्या करत असतात. माझ्या प्रिय बाळा, आयुष्यात काही गोष्टी ह्या कधीच बदलत नाहीत. आपल्यासोबत कायम काहीही जाणार नाही. कर्माचं फळ नक्कीच आपल्याला मिळणार आहे. समस्यांचं समाधान तिथेच मिळेल तिथे त्या निर्माण झालेल्या आहेत. जे काही आपल्याकडे आहे त्याच त्यातच समाधान मानणं हेच खरं सुख आहे. देव आपल्याशिवाय देवच नाही, पण आपण देवाशिवाय काहीच नाही. आपल्या त्रासाचं कारण दुसऱ्यांनी मानलेल्या ना ते कधीच संपत नाही. जेव्हा अचानक एखाद्याचं वागणं बदलतं तेव्हा हे समजून घेणं गरजेचं आहे की त्याला तुमच्याकडून काहीतरी हवं आहे किंवा तुमची गरज आता संपली आहे. होय बाळा, जिभेवर झालेली जखम सर्वात लवकर बरी होते, पण अनुभव सांगतो की जिभेने दिलेली जखम कधीच ही कमी होत नाही. होय लेकरा, त्यामुळे बोलून विचार करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करा. आपल्या बोलण्याने कोणाला त्रास होईल असे तुम्ही कधीच बोलू नका, कारण धनुष्यातून एखादा बाण जर निघाला तर तो परत घेता येत नाही आणि आपल्या ओठातून एखादा शब्द निघाला तर ते कधीच परत घेता येत नाही. आपल्यामुळे दुसरा कोणी दुःखी होणार नाही ह्याची काळजी आपण कायमच घेतली पाहिजे. होय बाळा, अंधाराच्या मोठ्या एका रात्रीनंतर एक नवीन सकाळ सुंदर अशी येत असते. त्यासाठी आधी रात्रीचा सगळा अंधार सहन करावा लागतो.
माझ्या लेकरा, अन्याय सहन करणं हे चुकीचं आहे. तुम तुम्ही जर बरोबर असाल तर अन्याय अजिबात तुम्ही सहन करू नका. माणसाचं मन नेहमीच असमाधानी असतं. कधी कधी माणूस आपली ओळख करून घेतो, पण तरीही तो हवेच्या आधाराने आपलं अस्तित्व शोधून काढतो. एक चांगला माणूस अनेकदा हे विसरून जातो की जग त्याच्यासारखं नाही. तो प्रत्येक वेळेस चांगुलपणाने वागतो, पण समोरचा त्या व्यक्तीचा गैरफायदा घेत असतो. त्यासाठी आपला गैरफायदा कोणी घेणार नाही ह्याची आपण काळजी केली पाहिजे. होय बाळा, तू तुझे विचार चांगले ठेव, कारण माणसाचा सर्वात मोठा शत्रू आहे त्याचं डोकं, त्याचे विचार. ते वारंवार त्रास देणारे असतात. ते जे नको असणारे क्षण सारखे आठवत असतात. आज जिथे आपण उभे आहोत तिथे काल दुसरा कोणी होतं आणि उद्या आणखीन तिसरा कोणीतरी असणार आहे. हे काळाचं चक्र आहे, त्याला कोणीही रोखू शकत नाही. मृत्यू हा फक्त एकदाच मिळतो, पण जीवन हे दररोज एक नव्या रूपात येत असतं. अनुभव वयाने नाही तर परिस्थितीमुळे मिळतं. जे लोक खरेखुरे समजदार असतात ते अनेकदा शांत राहतात. होय माझ्या लेकरा, ह्या काही लोकांपासून तुला दूर राहावं लागेल. पहिले जे खोटं बोलतात, दुसरं जे तुझा अपमान करतात, तिसरं जे तुझा वापर करतात आणि चौथे जे तुला खाली पाडण्याचा प्रयत्न करतात. आणि आपल्याकडे दोनच पर्याय आहेत, एक तर देऊन जा किंवा दुसरं सोडून जा. हे अशा धूर्त आणि कपटी लोकांपासून आपण सावध राहिलं पाहिजे बाळा, कारण आपले कर्मच आपल्या सोबत येणार आहे. आपण काहीही घेऊन जाऊ शकत नाही, कारण वरती घेऊन जाण्याची सोय नाही आहे. त्यामुळे जे आहे ते इथेच आहे, ते त्यातच आपण आनंदाने सुखी समाधानी राहिले पाहिजे. होय माझ्या लेकरा, कितीही तुला खाली कोणी पाडण्याचा प्रयत्न केला तरी तुझे चांगले दिवस आता मी तुला देणारच आहे. तुझ्या घरात दुःख, दारिद्र्य, रोग हे कायमचं निघून जाणार आहे. फक्त हा संदेश तू पाच जणांना शेअर कर, तुझ्या आयुष्यातील पनवती कायमची निघून जाणार आहे. होय बाळा, लक्षात ठेव, तुम्ही काहीच नाही, कारण तुम्ही फक्त एक माध्यम आहात. नाहीतर हा तुम्ही गैरसमज काढून टाका की मी हे केलं, मी ते केलं. तुम्ही काहीही करत नसता. करता करविता तो वरती ब्रह्मांड नायक बसलेला आहे, त्या तो करत असतो. आपण फक्त पुतळे आहोत त्या भगवंताचे. त्यासाठी तुम्ही कर्म चांगले करा. होय बाळा, तुमच्या मनात कोणाविषयीही चुकीची भावना नसावी, एवढे तुम्ही लक्षात घ्या.
जो खराब असतो, जो मनाने कुचका असतो, त्याला भगवंत काहीही प्रदान करत नाही. फक्त तुम्ही तुमच्या विचाराने प्रामाणिक राहा, कारण जो प्रामाणिक असतो त्याला भगवंत सर्व काही देत असतो. होय माझ्या लेकरा, तुमच्या आयुष्यातील सर्वात खास क्षणांपैकी हा एक क्षण तुमच्यासाठी आहे आणि तो खूप खास आहे. म्हणूनच तुम्ही ह्या व्हिडिओपर्यंत पोहोचला आहात. तुम्ही स्वतःहून नाही तर साक्षात भगवंताने तुम्हाला निवडले आहे. हा संदेश फक्त अशा लोकांपर्यंत पोहोचलेला आहे ज्यांच्या आयुष्यात खूप मोठा बदल होणार आहे, कारण स्वामी महाराजांच्या अदृश्य शक्तींनी एकत्र येऊन तुम्हाला या क्षणी इथे आणले आहे आणि या प्रकारचे बोलावणे खूप कमी लोकांना प्राप्त झाले आहे. याचा अर्थ असा आहे की तुम्ही अशा काही लोकांपैकी एक आहात की ज्यांना अशक्य वाटणाऱ्या इच्छा येत्या काही दिवसात पूर्ण होणार आहेत. होय बाळा, हा संदेश जर तुम्ही इथपर्यंत ऐकला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला हाईप करायला तुम्ही विसरू नका. हा संदेश आपल्या प्रियजनांना तुम्ही शेअर करा, कारण तुमच्या एका शेअरने कोणाच्या तरी आयुष्याचा मार्ग हा बदलू शकतो. म्हणून तुमचे डोळे, तुमचे मन हे उघडे ठेवा, कारण हा संदेश फक्त तुमच्यासाठीच आहे. होय माझ्या बाळा, आता तुझ्या मार्गात आलेला प्रत्येक विलंब मी दूर करण्यासाठी आलो आहे. आता तुला अधिक मजबूत करण्यासाठी मी आलो आहे. होय, आता तुला खूप दूरवर जायचे आहे, कारण आता तुला यशाचं शिखर गाठण्यासाठी कोणीही रोखू शकत नाही. तुझ्या नशिबात जे आहे ते स्वतःचा मार्ग तयार करून तुझ्याकडे येणार आहे. आजपासून तुम्हाला दिसेल की अशा संधी तुमच्याकडे येतील ज्यांची तुम्ही कधी कल्पनाही केली नव्हती. तुम्हाला आयुष्यात असे होईल जे तुम्हाला वर उचलतील, अशी चिन्ह तुम्हाला मिळतील जी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतील की होय होय माझ्या लेकरा, ही तीच वेळ आहे ज्याची तू खूप दिवसापासून आतुरतेने वाट पाहत होतास. तुमचे डोळे आणि हृदय उघडे ठेवा. आता वेगवान तुम्ही होणार आहात, कारण या क्षणी तुम्ही जे ऐकत आहात ती एक ऊर्जा आहे आणि ती ऊर्जा तुमच्यात आता संचार करणार आहे. ही एक लहर आहे जी तुमच्या हृदयात सरळ येणार आहे. ज्या क्षणी तुम्ही हा संदेश ऐकायला सुरुवात केली त्याच क्षणी तुमच्या आयुष्यात बदलाची प्रक्रिया सुरू झाली आहे. तुम्हाला कदाचित हे जाणवलं असेल, कारण हे आता तुमच्या आत एक हलकेपणा, एक शांती आणि एक वेगळ्या प्रकारची ऊब पसरत आहे. ही एक सामान्य भावना नाही, कारण ही साक्षात भगवंताने दिलेला आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद तुम्ही प्राप्त करा.
त्यासाठी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची सर्वात मोठी इच्छा ही लिहायची आहे आणि ती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी साक्षात भगवंताकडे प्रार्थना करणार आहे की हे भगवंता, जो कोणी हा संदेश शेवटपर्यंत ऐकत आहे त्याच्या सर्व इच्छा पूर्ण कर, त्याची सर्व स्वप्ने सत्यात उतरव. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.